काल आलेला एस एम एस बघून सुरुवातीला जरा गंमत वाटली. पहिल्यांदा वाटलं कोणी भावाचा मित्र असेल, सहज मॅसेज करत असेल. भाऊ झोपला होता म्हणून मीही इग्नोर केलं, पण मॅसेज सारखे येत होते म्हणून मीही उत्सुकतेपोटी बघितला. त्याचा मोबाईल चार्जर घरी विसरला होता म्हणून बंद होता आणि त्याने माझ्या फोनवरून मैत्रिणीला फोन केला होता हे मला माहीत नव्हतं. रात्री दहाला मॅसेज आला, हाय. मीही अनोळखी नंबर आहे म्हटल्यावर दुर्लक्ष केलं. परत मॅसेज, अरे बोल की, काहीतरी रिप्लाय द्यायचा म्हणून मी परत हाय पाठवलं. परत तिकडून जेवलास का हो म्हणून पाठवलं. मी ठरवलं आता पण परत मॅसेज आला तर उत्तर द्यायचं नाही. पण मॅसेज चालूच, काहीच रिप्लाय न देताही येत होते. अरे तुला बोलायचं आहे का नाही, काहीतरी बोल की, का रे असं करतो, असे अनेक मॅसेज येत होते. मग माझ्या लक्षात आले हा कोणी मित्र नाही, कोणीतरी मुलगी आहे. मलाही थोडा गंमत वाटली म्हणून मीही त्या मॅसेजला एक रिप्लाय दिला. पण तिला तोच बोलाय वाटतंय असं परत मॅसेज पाठवला, काय झालं होतं रे, मी कधीपासून मॅसेज करते आणि तुला बोलताही येत नाही का? मी लगेच पाठवलेले, अगं फोन बहिणीचा आहे आणि ती कधीही मागेल, आता तरी ती बोलायचं थांबेल म्हटलं तर मॅडमचा परत मॅसेज, अरे थोडा वेळ बोल की. आता काय करायचं, तिला सांगावं तर तिला काय वाटेल हे मलाच वाटलं, कारण प्रेमात असणाऱ्यांना कशाचं भान कुठे असतं, ते आपल्याच विश्वात असतं. त्यांना फक्त त्या व्यक्तीबरोबर बोलायचं असतं आणि प्रत्येकजण कधी ना कधी प्रेमात पडेल असेलच. त्यामुळे ती किंवा तो आपण मॅसेज करत असतो आणि तिकडून काहीच उत्तर येत नाही त्यावेळा का काय होतं हे प्रत्येकाने अनुभवलेलं असेल. म्हणून मलाही वाटलं, मग मीही थोडा वेळ बोलून म्हटलं आणि आतापर्यंत तिला कोण आहे हे कळालं नाही. मग आणि थोडा वेळ असंच बोलू, तिलाही बरं वाटेल, मग ती बोलेल. तिला रिप्लाय देत गेले आणि शेवटी बाप म्हटलं की तिचे तोंड पडलेले स्टिकर. मी काय झालं म्हणून विचारलं तर तिकडून ती काही नाही, तू काहीतरी विसरलास. आता तुम्ही सांगा, मला काय माहीत असेल मा तिच्या मनात काय आहे. मग मीही पाठवले, काय गं, तर तिकडून जाऊ दे सोड आता म्हटलं. तेवढेच वाटलं वाटतं तर परत असं काय रे बोलल्या की आता काय बोलायचं मला माहीत पाहिजे ना. मीच म्हटलं एक दिवस तू बोलतच बोलतच चालत की मला वाटलं काहीतरी बोलेल तर मॅडमचा I love यूचा मेसेज आला. माझं मलाच कसं तरी झालं. मी बाय म्हणून ठेवला तर तिचे रागवलेले स्टिकर. आता मी काहीच रिप्लाय दिला नाही तर सकाळी फोन त्याचा नंबरवरून नेमकं मीच उचलला आणि काही बोलणार तोपर्यंत तिचे सुरू, नालायक तुला काय कळतं का नाही, नेहमी असं करत नाहीस, काल असं का करत होतास, काय बहिणीकडे गेला म्हणून शहाणा झालास काय, असे अनेक प्रश्न. मग मी बोललेच, अगं ऐकून घे, मी त्याची बहीण आहे. तर लगेच फोन कट केला. काय गंमत असते ना, प्रेमात मुली स्वतःला विसरून वेड्यासारखं करतात आणि त्याच्यासाठी त्या आपलं अस्तित्व विसरतात, त्यांना भानही नसतं. परत मी इकडून कॉल केला तर तिचा मेसेज आला, कॉल करू नका दीदी, मी घरी आहे. मी लगेच मेसेज केला, बोलशील का माझ्याशी, चालेल ना तुला? तिकडून रिप्लाय, हो बोला हो बोला. मग आम्ही बरंच उशीर बोलत होतो. तिला विचारलं तर म्हणते मी नुसती फ्रेंड आहे त्याच्या. मग ही बोलले, हो का, फ्रेंड्स I love you म्हणतात का? मला कळालं सगळं. तर म्हणते कशी, प्लीज घरी सांगू नका, मी नाही बोलू. काय केलं व झालेला प्रकार भावाला सांगितला तर साहेब कबूलच नाहीत. आणि मीही बाहेर गेले बघून तिला मेसेज केला, तुझ्यामुळे मी ग गावलो, कशाला बोलत होतीस, काही काळजी करू नको, मी आहे. ती मुलगी असून तिला कळून देखील माझ्याशी बोलायचं थो धाडस केलं. मुली प्रत्येक वेळी समाजाचा पर्वा न करता प्रेम निभावतात, प्रयत्न करतात आणि मुले मन भरलं की दुसरं शोधतात. इथे तसं काही नव्हतं, पण याच्यावरून मला मीराची आठवण झाली. तीही किती धाडशी. मला आठवलं ते मीरा आणि केदारचं लग्न. दोघेही असेच एकमेकांना साठी वेडे होते. मीरा खूपच धाडशी, तिने समाजाला जुगारून केदारला बरोबर पळून जाऊन लग्न केलं. हो, मीरा काही इतकी सुंदर नव्हती, पण ती तरीही कोणाच्याही ही पटकन नजरेत भरेल अशी होती. गौरवर्णी रंग, लांबसडक केस कमरेवर पड पडायचे व जेमतेम असे सतरा अठरा, पण शाळा निम्म्यात सोडली. भरपूर बोलकी. तिचे बोलणे अगदी खूप मोठ्या लोकांना सारखे असायचे. म्हणजेच तिच्या वयापेक्षा तिला जास्त कळतं असं वाटायचं. घरचेही सधन कुटुंब होतं. दोन्ही भाऊ आणि ही एकटीच, त्यामुळे लाडात वाढलेली. ती करेल ते हट्ट पुरवाय पुरवले जायचे. तिच्या भावाचा मित्र केदार त्याच्या वरच्यावर घरी ये येणं जाणं असायचं, त्यामुळे तिला तो आवडू लागला होता. केदारलाही ती लक्षात येत होतं. तो तिथं गेला की काहीतरी काम काढून बाहेर जायची, त्याच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायची, हे तो पाहत होता. एक दिवस तिने त्याला बाहेर भेटून विचारलं, माझ्याशी लग्न करशील का, मला तू आवडतोस. पण दोघांची कास्ट वेगळी आहे, त्यामुळे घरचे तयार हो नाही होणार हे दोघांनाही माहीत होतं. म्हणून दोघांनीही पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यांना वाटलं लग्न केले की घरच्यांना घरच्यांनी स्वीकार करायला हवा, पण दोन्ही घरच्यांनी त्यांच्याशी नातं तोडलं. दोघेही बाहेर राहत होते. सुरुवातीला आनंदी आनंद हो त्यांना वाटत होता. एखादं मूल झालं की येतील नातवंड पाहायला.
त्याला हिला मुलगाही झाला, तरीही कोणास आलं नाही. लग्न होऊन दोन तीन वर्ष उलटली. केदार कामानिमित्त बाहेर राहू लागला. कधी घरी यायचा कधी नाही. तिला असेही वाटायचं असेल काही काम म्हणून राहावं लागत असेल. हळूहळू तिच्या कानावर येऊ लागले की तो एका बाईबरोबर फिरतोय. बऱ्याच जणांनी पाहिलं होतं त्याला. तीही विवाहित होती. तिला हे काहीच पटलं नाही, पण तिने स्वतः त्यांना पाय पाहिलं. त्यावेळी तिच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांच्या जाबने विचारायला ठरवलं. त्यावेळी त्याने उडवाउडवीची उत्तर दिली व तिच्यावरच धावून गेला. तिच्या भरवशावर ती घर सोडून आली होती. सगळी नाती तोडली होती. त्याचं असं वागणं बघून तिला काहीच सुचेना. काही क्षण आत्महत्या करावी असाही विचार तिच्या डोक्यात येऊन गेले. पण आपल्याला माघारी मूल मुलाचे काय हा विचार करून स्वतःच दोष देत मुलासाठी जगायचा निर्णय त्याने घेतला. पुढचं आयुष्य अंधकाराचं होतं. मीराच्या जीवनात अंधारच होता, तरीही तिला तिच्या मुलाच्या जीवनात अंधार होऊ द्यायचा नव्हता. तिला तिच्या मुलाची काळजी होती, म्हणून तिने असेल त्या परिस्थितीला सामोरे जायचं ठरवलं होतं. एव्हाना केदारच्या गैरवर्तणुकीची बातमी मीराच्या घरीही पोचली होती. गावाकडं अशा बातम्या वाऱ्यासारख्या पसरतात. अशीच तिलाही अशीच तिच्या घरीही पोचली होती. तिच्या घरच्यांनीही तिच्याशी नाते तोडले होते. तरीही पोरीची झालेली ही अशी अवस्था कुठल्याही आईवडिलांना आवडली नसती. त्यांनी त्यांनाही झालं गेलं विसरून तिच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. तसेच तिथे गेल्यावर मीराची अवस्था बघून त्यांना खूप वाईट वाटले. त्यांनी तिला आपल्याबरोबर नेलं. इकडे केदारने आता सगळेच ताळतंत्र सोडले. आता मीराही त्याला अडवायला नव्हती. त्याचं तिच्याशी टाइमपास करून झालं होतं. त्यामुळे आता तिच्याशी ही त्याला नाते तोडायची घाई झाली होती व त्या स्त्रीलाही घरी आणून ठेवलं होतं. तिकडे मीराच्या घरी हे समजलं. त्यांनी तिथे जाऊन केदारला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण उपयोग काही झाला नाही. त्याने तिला तुमच्याकडेच ठेवून घ्या म्हणून सांगितलं. मी तिला यायला सांगितलं नव्हतं घर सोडून. तो आपली जबाबदारी झटकून मोकळा झाला होता. इकडे मीरालाही आपण आपल्या माणसावर प्रेम केलं याचं वाईट वाटत होतं. तिने आता आई वडिलांनी घेतलेला निर्णय घ्यायचं ठरवलं होतं. स्वतःच्या पायावर उभं राहून मुलाचा नीट सांभाळ करायचा ठरवून तिने पुढील शिक्षण पूर्ण केलं व जॉब करून झालं गेलं विसरून उत्तम जीवन जगत आहे. पण अशातही काही लोक तिला कुत्सित नजरेने हिणवून हिणवतात. पळून जाऊन लग्न केलं आणि आता नवऱ्याने सोडून दिलं. ती सगळ्याकडे दुर्लक्ष करून जगण्याचा प्रयत्न करते, पण समाजाला लोकांच्या जखमेवरच्या खपल्या काढायची सवयच असते. ती किती जणांना सांगणार होती केदारला का सोडलं, आणि लोकांना माहीत जरी असलं तरीही काही लोक मुद्दामून विचारायचे. पण तिनं न डगमगता सामोरी गेली व आपल्याबरोबर मुलाचंही भविष्य घडवलं. मधल्या काळात आईबाबांनी परत लग्न कर म्हणून सांगितलं होतं.
पण तिला एखादा ठर ठेच खाऊन परत त्या रस्त्याला जायचं नाही असं ठरवलं होतं तिने. ही मीरा सावरली, पण समाजात अशा कितीतरी मीरा आहेत त्या कुठलाही विचार न करता निर्णय घेतात. आई वडील मुलाचे कधीच वाईट करत नाहीत, पण लग्नाला नकार दिला की मुलं त्यांच्या विच विचारण करतात आणि पावले उचलतात. प्रत्येक लव्ह स्टोरी सक्सेस होते असं नाही. काही जणींच्यावर जीव जायची वेळ आली आहे, कारण काही जणांनी समाजही स्वीकारत नाही व घरचेही. प्रेम करणं वाईट नाही, पण आपण ज्याच्यावर प्रेम करतो ती व्यक्ती आपल्या प्रेमाच्या योग्यतेची आहे का हे मुलींनी नक्कीच बघितलं पाहिजे. आणि असं पळून जाऊन लग्न करण्यापेक्षा घरी सांगून निर्णय घ्यावा, म्हणजे अशी फसण्याची वेळ येत नाही. ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.